नमस्कार मी विवेक पाटील दुर्गामल्ला ट्रेक्स अँड टूर्सचा होणार सर्वप्रथम काल जो काही मध्ये हल्ला झाला त्या हल्ल्याचा तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध करतो पाकिस्तान दर्जीनं पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटना आणि त्यांच्या आतंकवाद्यांनी निजपणाची आणि कवऱ्याची काल परिस्थितीच गाठली आणि निष्पाप निरपराध ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं हत्यार नव्हतं अशा पर्यटकांवरती अमानुष गोळीबार केला तोही त्यांना विचारून की तुम्ही हिंदू आहात की मुस्लिम आहात याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो वास्तविकता आता आम्ही काल पहलगाममध्येच होतो आम्ही काल सकाळी लवकर पहलगाम सोडलं त्याचं कारण एक असं होतं की आता चार दिवसापूर्वी खूप मोठी ढपकुटी झाली आणि श्रीनगरपासून जम्मूला जाणारा जो रस्ता आहे तो पूर्णतः वाहून गेला आणि त्यामुळे एक तर पर्यटक पहलगाम मध्ये अडकले आणि काही पर्यटक कटरा किंवा जम्मूमध्ये अडकले त्यामुळे अधिक पर्यटक दोन्ही ठिकाणी होते आमच्याकडे सुद्धा दोन पर्याय आले होते एक तर पहलगामचा स्टे वाढवायचा किंवा मुघल रोड मार्गे कटऱ्यामध्ये पोचायचं तर सुदैवाने माझे सगळे गेस्ट आणि मी हा निर्णय घेतला की पहलगामवरून आपण अर्ली मॉर्निंग निघायचं आणि मुघल रोड करत करत आपण कटऱ्यामध्ये यायचं आणि तो निर्णय आमचा योग्य ठरला कदाचित जर तो निर्णय घेतला नसता आणि आम्ही पहलगामचा स्टे वाढवला असता आणि पुढचा आय टीमधला एक स्टे कमी केला असता तर आम्हीसुद्धा त्या घटनेचे साक्षीदार किंवा त्या घटनेमध्ये स असतो आज पण कदाचित आम्ही त्यातल्या त्यात सेफ राहिलो आणि आत्तासुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की दुर्गामल्लारचा सा हा चालू असलेला चोवीस जणांचा ग्रुप ज्याच्यामध्ये बदलापूरचे काही प पर्यटक आहेत डोंबिवलीचे आहेत मुलुंडचे आहेत अंधेरीचे आहेत मालाडचे आहेत लालबागचे आहेत बोरिवलीचे आहेत पुण्यातून आलेत आणि एक तर सुरत वरून आले असे सर्व गेस्ट सुखरूप आहेत सेफ आहेत कटऱ्यामध्ये अजून दुर्गामल्लाचा जो दुसरा अकरा जणांचा ग्रुप आहे तो श्रीनगर मध्ये आहे आणि तो सुद्धा अत्यंत सेफ आहे त्याचा व्हिडिओ मी याच्यासोबत जोडणारच आहे या सगळ्या घटनेच्या निमित्ताने मला दोन तीन गोष्टी सांगायच्या आहेत एकतर हा जो काही हल्ला केला आहे ना तो ह्या काश्मीरमध्येच नव्हे तर भारतामध्ये अशांतता निर्माण करण्याच्या उद्देशाने केलेला आहे कारण गेल्या दोन वर्षात मला जेवढं आहे किंवा मला माझ्या व्यवसायातलं जितकं माहिती आहे आता मी सर्वाधिक पॅकेजेस से कुठले सेल केलं तर ते काश्मीरचं केलं हॅनिमूम पॅकेज असो फॅमिलीसाठीचे कस्टमाइज पॅकेज असो किंवा लोकांची जी काही पसंती होती ती काश्मीरला सर्वाधिक होती माझ्याकडं डिसेंबरमध्ये सुद्धा एका फॅमिलीने काश्मीर टूर करून घेतली होती हे काही खूप चांगलं चित्र काश्मीरबद्दल चालू होतं मला आठवतं मागच्या लेहेच्या टूरमध्ये माझ्या मी द्रासला माझ्या ग्रुपला घेऊन गेलो होतो आणि तिथे श्रीनगरमधल्या एका इंटेरियरमधल्या गावातल्या शाळेची सहल आली होती विजय स्मारकासमोर आणि तिथे त्यांनी जनगण म्हण म्हटलं आणि एवढं म्हणून नाही ते शेवटी भारत मातेचा जयघोष केला आणि ते जनगण करून ते थांबले मला इतकं बरं वाटलं की देशाची एकूण आपल्या राष्ट्राची राष्ट्रीय एकात्मता कुठेतरी परत चांगली व्हायला लागली होती कश्मीर बरोबर पूर्ण देशाचा असलेला संबंध आणि काश्मीरशी या देशाचा संबंध जोडण्याचं सरकार लष्करी पातळीवर होणारं काम आणि प्रशासन हे सगळं खूप चांगलं असताना अशा प्रकारचा हल्ला करून परत एकदा अशांतता अराजकता निर्माण करून भारतामध्ये गडबड करायची असा हा आस सगळा यांचा डाव आहे तर तो, तो आपण यशस्वी होऊ दिला नाही पाहिजे दुसरी गोष्ट मला नमूद करायची वाटते की काल आम्ही तर सकाळीच निघालो होतो पण जसं सगळ्यांना माहीत झालं होतं की मी काश्मीरमध्ये आहे तर मी ज्यांच्याकडनं आता सप्लाय घेतला नाही असे सुद्धा माझे श्रीनगरचे सप्लायर्स मला फोन करून सर तुम्ही नीट आहात ना व्यवस्थित आहात ना सगळं नीट चाललंय ना असं वारंवार मला विचारत होते आणि सगळेच जण इव्हन संजीव शर्मा आमचा जो इथला कटऱ्या कटऱ्यावरनं जो सप्लाय देतो त्याचे तर ड्रायव्हर्स आमच्यासाठी सकाळी साडेचारला त्यांनी गाडी आम्ही चालू केली ती मुघल रोड म्हणजे पुलवामा त्याच्यानंतर पूंछ राजौरी त्याच्यामधला इंटेरियरचा फार मोठा पार्ट जे आर्मीच्या अंडर आहे जिथे नेहमी सगळ्यांना परवानगी नसते पण हा रोड बंद असल्यामुळे आम्हाला आणि सगळ्याच पर्यटकांना तिथून परवानगी मिळाली तिथून आम्ही आलो आणि सकाळी साडेचारला गाडीमध्ये चालव गाडी चालू चालवायला बसलेले ड्रायव्हर त्यांचे तर रात्री अकरा वाजता इथे त्यांनी आम्हाला सोडल्यावर त्यांनी काय तो श्रांती घेतली आराम केला तर अशा प्रकारचं सगळं सहकार्य आम्हाला इथे लागतं आहे प्रशासनाकडून असेल राजकीय लोकांकडनं असेल आणि सर्व सगळ्यांकडनंच आम्हाला सहकार्य लागतं आहे त्यामुळे आम्ही सुखरूप आहोत कुठलीही चिंता करू नये आणि मला या निमित्ताने अजूनच सांगायचं आहे व्हिडिओच्या निमित्ताने की आपण ऑथेंटिक जो मीडिया आहे आणि प्रशासनातले अधिकारी जे सांगतील याच्यावरच विश्वास ठेवा कुठल्याही सोशल मीडियाच्या अफवांवर सोशल मीडियाच्या बातम्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका प्रशासन कठोर कारवाई करणार आहे आहे हे आम्हाला दिसतंय कारण स्टील पियार जम्मू आम्हाला दिसतंय हे सगळं काय चालू आहे ते आम्ही उद्या अमृतसरला जाणार आहे माझा जो दुसरा ग्रुप आहे श्रीनगरमध्ये आहे आता जो थांबलेला अकरा जणांचा तोही व्यवस्थित ऐटीन्ही पूर्ण करेल फक्त पहलगाम सोडून बाकी सगळे आयटिंग वी करेल So, काज़ी, आले आले। हमी आओ, सद्देशा, सद्देशा, सो कुणी कुठली काळजी करू नका आम्ही सेफ आहोत आणि सगळे सेफ आहेत प्रशासन सगळ्यांच्या सोबत आहे धन्यवाद